शहरातील मध्यवर्ती शरणपूर सिग्नल परिसरात सोमवारी रात्री दहशत माजवणाऱ्या टोळक्यानं हवेत गोळीबार करत कोयत्यांनी दोन रिक्षांची तोडफोड केली आहे. रात्री 9:30च्या सुमारास 5 ते 6 जणांचे टोळके हातात कोयते आणि बाटल्या घेऊन बेथेल नगरी परिसरात घुसले. त्यांनी आरडाओरडा करत शिवीगाळ केली, रिक्षांवर हल्ला चढवला आणि एका इसमानं गावठी पिस्तुलातून हवेत गोळीबार झाल्याचा दावा स्थानिक रहिवाशांनी केलाय. सरकारवाडा पोलीस ठाण्यापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर घडलेल्या या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत गुंडांचे टोळके मोटारीतून पसार झाले होते. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून घटनास्थळी फॉरेन्सिक टीमकडून तपास सुरू आहे. संत अंद्रिय वसाहतीतील गल्लीत ज्या ठिकाणी गोळी झाडण्यात आली, त्या ठिकाणाहून काही संशयास्पद वस्तू जप्त करण्यात आल्या आहेत. सरकारवाडा पोलिसांकडून या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.